नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण कव्हर करत आहोत फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मधील चालू घडामोडी एम सी क्यू स्वरूपामध्ये. याच्या आधीचे जर झालेले सगळे क्विज जर बघितले, व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसेल तर नक्कीच बघून घ्या आणि नोट डाऊन करत चला सगळे क्वेश्चन आणि आन्सर, म्हणजे तुम्हाला परीक्षेच्या वेळेला तुमच्यावरती जास्त लोड येणार नाही आणि रेग्युलरली आपली सिरीज जी आहे ती तुम्ही फॉलो करत चला. तर आता सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे, कोणता देश ऑन्कोसेरसियासिस दूर करणारा पहिला आफ्रिकन देश जो आहे हा बनलेला आहे? यापैकी कुठला देश जो आहे हा ऑन्कोसेरसियासिस दूर करणारा पहिला आफ्रिकन देश बनलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे नायजर. तर नायजर हा जो देश आहे हा ऑन्कोसेरसियासिस दूर करणारा पहिला आफ्रिकन देश जो आहे तो बनलेला आहे. तर याची माहिती बघूया. ऑन्कोसेरसियासिस किंवा त्यालाच रिव्हर ब्लाइंडनेस असं देखील म्हटलं जातं, हा दूर करणारा नायजर हा पहिला आफ्रिकन देश बनलेला आहे. दशकांपासून यशस्वीरित्या निर्मूलन उपक्रम राबवल्यानंतर डब्ल्यू एच ओने पाच देशांना ऑन्कोसेरियासिस पासून मुक्त म्हणून घोषित केलेलं आहे. यामध्ये अमेरिकेच्या प्रदेशातील एकूण चार देश आहेत, ते म्हणजे कोलंबिया, याला दोन हजार तेरा मध्ये ऑन्कोसेरियासिसला दूर केलं म्हणून घोषित केलं. त्याच्यानंतर इक्वेडोर दोन हजार चौदा, मेक्सिको दोन हजार पंधरा आणि ग्वाटेमाला दोन हजार सोळा आणि आता आफ्रिकेतला एक नायजरला दोन हजार पंचवीस मध्ये या ऑन्कोसेरियासिस दूर करणारा देश म्हणून डब्ल्यू एच ओनं जे आहे जागतिक आरोग्य संघटनेनं त्याला घोषित केलेलं आहे. ऑन्कोसेरियासिस हा एक परजीवी रोग आहे जो डोळे आणि त्वचेवर परिणाम करतो, ज्यामुळे गंभीर अपंगत्व येते, यामुळे त्वचेची स्थिती विकृत होते, दृष्टी कमी होते आणि गंभीर प्रकरणामध्ये कायमचे अंधत्व येते. या रोगाने अनेक दशकांपासून उपजीविकेवर गंभीर परिणाम केला आहे. नव्याण्णव टक्के नव्याण्णव टक्केपेक्षा जास्त प्रकरणे अजूनही एकतीस आफ्रिकन देशामध्ये आढळतात. आफ्रिकेतील उर्वरित स्थानिक देशामध्ये ऑन्कोसेरियासिस नियंत्रित करण्याच्या उद्देशाने आफ्रिकन ऑन्कोसेरियासिस नियंत्रण कार्यक्रम ए पी ओ सी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये सुरू करण्यात आला आणि ऑन्कोसेरियासिस निर्मूलनाकडे संक्रमण सुरू झाल्यानंतर दोन हजार पंधराच्या अखेरीस तो बंद झाला. त्याची मुख्य रणनीती म्हणजे आयव्हरमेक्टिन सी डी टी I सह शाश्वत समुदाय निर्देशित उपचार आणि योग्य असल्यास पर्यावरणीय दृष्ट्या सुरक्षित पद्धतीने वेक्टर नियंत्रण स्थापित करणे अशा स्वरूपाची त्याची रणनीती होती. ठीक आहे. नंतर हा जो आहे ऑन्कोसिरियोसिस हा परजीवी जंतामुळे होतो, ज्याचं नाव आहे ऑन्कोसेरका वाल्वुलस. याचं नाव लक्षात ठेवा, ऑन्कोसेरसा वाल्वुलस. ऑन्कोसेरियासिस रोग हा सिम्युलियम वंशाच्या संक्रमित काळ्या माशींच्या चाव्याद्वारे मानवामध्ये पसरतो, जो वेगाने वाहणाऱ्या नद्या आणि ओढ्यामध्ये प्रजनन करतो. हा रोग उपसहारा आफ्रिका आणि येमेनमधील ग्रामीण लोकसंख्येला प्रभावित करतो, जिथे लॅटिन अमेरिकेच्या काही भागातील लहान स्थानिक क्षेत्रे आढळतात.
आयव्हरमेक्टिन, ज्याला मास ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन किंवा एम डी म्हणूनही ओळखले जाते, याचं सह सह लोकसंख्या आधारित उपचार हे ऑन्कोसिरियासिस नष्ट करण्यासाठी सध्याचं मुख्य धोरण आहे, ज्यासाठी ऐंशी टक्के उपचारात्मक कव्हरेज आवश्यक आहे. आयव्हरमेक्टिन मर्कने मेक्टिझान या ब्रँड नावाखाली जे आहे ते दान केलेलं आहे किंवा सुरू केलेलं आहे. तर या आयव्हरमेक्टिन नावाचं औषध जे आहे त्याच्यावरती सध्या वापरलं जातं, तर लक्षात ठेवा हे. तर ऑन्कोसिरियासिस किंवा रिव्हर ब्लाइंडनेस दूर करणारा पहिला आफ्रिकन देश कुठला बनलेला आहे? त्याचं नाव आहे नायजर. पुढचा प्रश्न आहे, जागतिक पाणथळ दिवस दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे दोन फेब्रुवारी. तर जागतिक पाणथळ दिवस दरवर्षी दोन फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. याची माहिती बघूया. जागतिक पाणथळ दिवस दरवर्षी दोन फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. दोन फेब्रुवारी रोजी जागतिक पाणथळ भूमी दिनी भारताने चार नवीन रामसर साइट्स ज्या आहेत ह्या जोडलेल्या आहेत. त्यामुळे भारतातील रामसर साइटची एकूण संख्या आता एकोणनव्वद वरती पोहोचलेली आहे. नवीन साइट्समध्ये तामिळनाडूमधील सक्कर कोट्टई आणि थेरंग थेरथंगल पक्षी अभयारण्य, सिक्कीममधील खेचोपल्ली वेटलँड आणि झारखंडमधील उधवा तलाव यांचा समावेश आहे. सिक्कीम आणि झारखंडला त्यांची पहिली वहिली रामसर साइट जी आहे ही मिळालेली आहे. पाणथळ प्रदेश विविध जलचरांना आधार देतात आणि परिसंस्थेमध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात. याची थीम आहे दोन हजार पंचवीस ची आपल्या सामान्य भविष्यासाठी पाणथळ प्रदेशांचे संरक्षण करणे. त्याच्यामुळे आता तामिळनाडू जे आहे, तर तामिळनाडूमध्ये सुद्धा दोन नवीन रामसर साईट जे आहेत ते आता गेलेले आहेत, सक्कर कोटे आणि थेर थेरथंगल नावाचे. त्याच्यामुळे तामिळनाडू आता वीस रामसर साईटसह भारताचे सर्वात जास्त रामसर साईट असलेलं राज्य जे आहे हे बनलेलं आहे. त्याच्यानंतर रामसर साईटची जर जागतिक स्थिती आपण बघायला गेलो तर एकूण दोन हजार पाचशे एकोणतीस रामसर साईट्स किंवा स्थळ जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. याच्यामध्ये एकूण पहिले तीन देश आहेत. पहिला जो आहे तो युकेचा आहे, त्याच्यामध्ये एकशे शहात्तर रामसर साईट्स आहेत. दुसरा आहे मेक्सिको एकशे चव्वेचाळीस आणि तिसरा जो आहे तो भारत एकोणनव्वद. भारत हा आशियामधील सुद्धा सर्वाधिक रामसर स्थळ असणारा जो आहे तो देश आहे. भारतातील रामसर साईटची संख्या आता एकोणनव्वद इतकी झालेली आहे. तर रामसर कन्व्हेन्शन काय आहे? तर हे एक आंतरराष्ट्रीय संधी आहे जी वेटलँड म्हणजे पाणथळ जागा ज्या आहेत त्याच्यामध्ये संरक्षण आणि शाश्वत वापराला प्रोत्साहन देते. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये इराणच्या रामसर शहरामध्ये हे स्वीकारले गेले. एकशे बहात्तर देशांनी हे स्वीकारलेले आहे, ज्यामध्ये भारत देखील याच्यामध्ये समाविष्ट आहे. तर निश्चितपणे हा सुद्धा प्रश्न लक्षात ठेवा. तर जागतिक पाणथळ दिवस दरवर्षी दोन फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे, नवव्या आशियाई हिवाळी खेळांचे यजमानपद कोणता देश आहे? तर याचं योग्य उत्तर आहे चीन. तर नवव्या आशियाई हिवाळी खेळाचे यजमानपद जो आहे हा चीन जो आहे तो स्वीकारतोय आणि चीनमध्ये जे आहे ते सुरू होणार आहेत. तर बघा याचं विश्लेषण बघूया. तर प्रथमच भारत राष्ट्रीय क्रीडा महासंघ एन एस एफ योजनेच्या साहाय्याने आशियाई हिवाळी खेळांसाठी आपल्या तुकडीला पूर्णपणे जो आहे हा निधी देत आहे. ठीक आहे. तर प्रथमच भारत राष्ट्रीय क्रीडा महासंघ ए एन एस एफ योजनेच्या सहाय्याने आशियाई हिवाळी खेळासाठी आपल्या तुकडीला पूर्णपणे निधी देत आहे. तर नवव्या आशियाई हिवाळी क्रीडा स्पर्धा ज्या आहेत ह्या सात ते चौदा फेब्रुवारी दरम्यान चीनमधील हार्बिन या ठिकाणी होणार. ह्याचं ठिकाण सुद्धा लक्षात ठेवा, चीनमधील हार्बिन या ठिकाणी हे नववे आशियाई हिवाळी क्रीडा स्पर्धा ज्या आहेत त्या सात ते चौदा फेब्रुवारी या कालावधीमध्ये होणार आहेत. एकोणसाठ खेळाडू आणि एकोणतीस अधिकाऱ्यांसह अठ्ठ्याऐंशी सदस्यीय भारतीय तुकडी या स्पर्धेमध्ये भाग घेणार आहे. Alpine skiing, cross country skiing, figure skating, short track speed skating आणि स्पीड स्केटिंग लॉंग ट्रॅक मधील खेळाडूंना आर्थिक सहाय्य जे आहे ते याच्याद्वारे मिळणार आहे. एन एस एफ योजना आंतरराष्ट्रीय स्पर्धांसाठी क्रीडापटू प्रशिक्षण, परदेशी प्रशिक्षक आणि सपोर्ट स्टाफला जे आहे ते निधी देतं. तर निश्चितपणे हा सुद्धा प्रश्न लक्षात ठेवा, स्पोर्ट्सशी रिलेटेड आहे. तर नवव्या आशियाई हिवाळी खेळांचे यजमान पण कुठला देश आहे? चीन. चीनमध्ये कुठं होते? हार्बिन या ठिकाणी होणार आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय भाषा पुस्तक योजनेचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे भारतीय भाषामध्ये डिजिटल पाठ्यपुस्तके प्रदान करणे. तर भारतीय भाषा पुस्तक योजनेचं प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? भारतीय भाषामध्ये डिजिटल पाठ्यपुस्तके प्रदान करणे. त्याची माहिती लिहून घ्या. तर केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये भारतीय भाषांमध्ये डिजिटल पाठ्यपुस्तके प्रदान करण्यासाठी भारतीय भाषा पुस्तक योजना सुरू करण्यात आली. शाळा आणि विद्यापीठांमधील विद्यार्थ्यांसाठी शिकणे अधिक सुलभ बनवणे हे त्याचं उद्दिष्ट आहे. विविध भाषिक पार्श्वभूमींना समर्थन देण्यासाठी ही योजना अनेक प्रादेशिक भाषांमध्ये अभ्यास साहित्य प्रदान करेल. हे संपूर्ण भारतातील विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक संसाधनामधील अंतर भरून काढण्याचा प्रयत्न करते. हा उपक्रम अस्मिता म्हणजे augmenting study material in Indian languages through translation and academic writing, म्हणजे काय अस्मिता याचं लॉंग फॉर्म बघा, अस्मिता म्हणजे augmenting study material in Indian languages आणि through translation and academic writing म्हणजे अस्मिता या कार्यक्रमाला पूरक आहे, जो भारतीय भाषांमधील शैक्षणिक सामग्रीचे भाषांतर आणि विकास करण्यावरती लक्ष केंद्रित करतो. तर निश्चितपणे हा सुद्धा प्रश्न तुम्ही लक्षामध्ये ठेवून घ्या. तर भारतीय भाषा समिती जी आहे ही दोन हजार एकवीस मध्ये भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालयाने स्थापन केलेली आणि भारतीय भाषेच्या संवर्धनासाठी एक उच्च अधिकारप्राप्त समिती आहे. तर आता भारतीय भाषा समिती तर विद्यापीठ अनुदान आयोगाची माहिती सुद्धा बघून घ्या. तर विद्यापीठ अनुदान आयोग, त्याला युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन असं म्हटलं जातं इंग्लिशमध्ये, तर अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे त्रेपन्न रोजी अस्तित्वात आली आणि एकोणीसशे छप्पन मध्ये विद्यापीठ शिक्षणातील अध्यापन परीक्षा आणि संशोधनाच्या मानकांचे समन्वय, निर्धारण आणि देखभाल करण्यासाठी एक वैधानिक संघटना देखील जी होती ती बनलेली होती. तर निश्चितपणे लक्षात ठेवायचं आहे. तर भारतीय भाषा पुस्तक योजनेचं प्राथमिक उद्दिष्ट काय? तर भारतीय भाषामध्ये डिजिटल पाठ्यपुस्तके प्रदान करणे. पुढचा प्रश्न आहे, सुंदरबन हे कोणत्या दोन देशांमध्ये विस्तारलेलं आहे? तर याचे योग्य उत्तर आहे भारत आणि बांगलादेश. सर सुंदरबन जे आहे हे भारत आणि बांगलादेश या दोन देशांमध्ये विस्तारलेलं आहे.
तर याची माहिती बोलून घ्या. भारत आणि बांगलादेशात पसरलेले सुंदरबन हे जगातील सर्वात मोठे खारफुटीचं जंगल आहे. ही अनोखी परिसंस्था जैवविविधता, हवामान नियमन आणि किनारपट्टी संरक्षणात महत्त्वाची भूमिका बजावते. अलीकडील अभ्यास असे सूचित करतात की असंख्य धोक्यांना तोंड देऊनही सुंदरबन उल्लेखनीय लवचिकता प्रदर्शित करते. भविष्यातील संवर्धन प्रयत्नासाठी या लवचिकतेमागील यंत्रणा महत्त्वाची आहे. सुंदरबन खारफुटीची लवचिकता ही त्याच्या परिसंस्थेतील विविध घटकांमधील जटिल परस्पर संबंधावरती अवलंबून असते. या परिसंस्थेत खारफुटीची झाडे, त्यांची मुळे, पोषक घटक, स्थानिक जैवविविधता आणि पर्यावरणीय घटक परस्पर जोडलेले असतात. लिंक स्ट्रेस संकल्पनेनुसार खारफुटी ही पोषक घटकांचा योग्य वाटप आणि तणाव व्यवस्थापनाद्वारे टिकून राहते. शिवाय मेमरी संकल्पनेमुळे खारफुटी पूर्वीच्या तणावपूर्ण परिस्थितीमधून शिकते आणि भविष्यातील तणावांना अधिक प्रभावीपणे सामोरे जाण्यासाठी सक्षम होते. ठीक आहे, तर ही सुंदरबन ही न्यूज जी चर्चेमध्ये होती तर ही भारत आणि बांगलादेशमध्ये पसरलेली सर्वात मोठे खारफुटीचं जंगल आहे, लक्षात ठेवायचं आहे. आणि अनेक धोक्यांना तोंड देऊन सुद्धा ही सुंदरबन जे आहे हे उल्लेखनीय लवचिकता जे आहे ते जे आहे ते प्रदर्शित करत असते. त्याच्यानंतर सुंदरबन जे आहे ते कुठं कोणत्या नद्यांच्या डेल्टामध्ये बसलेलं आहे तर ब्रह्मा ब्रह्मपुत्रा, गंगा आणि मेघना नद्यांनी तयार केलेल्या डेल्टामध्ये सुंदरबन जे आहे ते बसलेलं आहे. खारफुटी कार्बनच्या पृथक्करणामध्ये महत्वाची भूमिका बजावतात आणि वातावरणातील कार्बन डायऑक्साईड पार्थिव जंगलापेक्षा जास्त दराने शोषून घेतात. दक्षिण आशियातील सुंदरबन खारफुटीची लवचिकता to weather extreme and anthropogenic water pollution या नवीन अभ्यासातून असं दिसून आलेलं आहे की हवामानाच्या तीव्रतेमुळे उद्भवलेल्या तणावातून खारफुटी ज्या असतात त्या लवकर बऱ्याच देखील होतात. ठीक आहे, तर निश्चितपणे तुम्ही लक्षात मध्ये ठेवणं सुंदरबनची माहिती तुम्हाला फार गरजेचं आहे. पुढचा प्रश्न आहे, महासागर समन्वय यंत्रणा कोणत्या संघटनेनं सुरू केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे युनेस्कोचा आंतरसरकारी समुद्रशास्त्रीय आयोग. तर महासागर समन्वय यंत्रणा ओसीएम जे आहे ही युनेस्कोचा आंतरसरकारी समुद्रशास्त्रीय आयोग या संघटनेनं जे आहे ते सुरू केलेले आहे. याची माहिती लिहून घ्या. तर महासागर समन्वय यंत्रणा ही युनेस्कोच्या आंतरसरकारी समुद्रशास्त्रीय आयोगानं सुरू केलेली एक महत्त्वपूर्ण संकल्पना आहे, जी कॅरेबियन आणि उत्तर ब्राझील शेल्फमधील सागरी परिसंस्थांचे संरक्षण आणि व्यवस्थापन करण्यासाठी कार्य करते. महासागर पृथ्वीच्या हवामान नियमनात आणि जैवविविधतेच्या संवर्धनामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात, परंतु प्रदूषण, अतिमासेमारी आणि हवामान बदलामुळे ते धोक्यात आलेले आहेत. ओसीएम हे ओसीएम म्हणजे काय? महासागर समन्वय यंत्रणा. ओसीएम हे सहकार्य वाढवून आणि शाश्वत महासागर व्यवस्थापनासाठी स्पष्ट उद्दिष्ट ठरवून या आव्हानाचा सामना करण्याचा प्रयत्न करते. या उपक्रमासाठी जागतिक पर्यावरण सुविधा जीईएफ द्वारे आर्थिक मदत पुरवली जाते, परंतु निधी मर्यादित असल्याने त्यांच्या उद्दिष्टाबाबत चिंता व्यक्त केली जाते. ओसीएम हा स्थानिक समुदायांचा सहभाग सुनिश्चित करून आणि पारंपरिक ज्ञानाचा उपयोग करून प्रभावी संवर्धन धोरणे विकसित करते. तसेच हा उपक्रम निळ्या कार्बन प्रकल्पांना चालना देतो, जे कार्बन संचयनासाठी मदत करून हवामान बदल कमी करण्यास आणि किनारी अर्थव्यवस्थेला बळकटी देण्यासाठी हातभार लावतात.
महासागर पृथ्वीच्या पृष्ठभागाच्या सत्तर टक्केपेक्षा जास्त जागा व्यापतात. ओसीएम म्हणजे महासागर समन्वय यंत्रणेनं पर्यावरण सुविधेकडून पंधरा दशलक्ष डॉलर्स प्रारंभिक गुंतवणूक सुरक्षित केलेली आहे. जीएफ द्वारे एकशे सव्वीस पॉईंट दोन दशलक्ष अतिरिक्त सहवित्त पुरवठा देखील करण्यात आलेला आहे. तथापि हा निधी इतर जागतिक संवर्धन उपक्रमापेक्षा कमी आहे, ज्यामुळे त्याचे महत्वाकांक्षी उद्दिष्ट पूर्ण करण्याच्या ओसीएमच्या क्षमतेबद्दल चिंता निर्माण होते. तर निश्चितपणे हा सुद्धा प्रश्न लक्षात ठेवा. थोडासा आंतरराष्ट्रीय घडामोडीवरचा प्रश्न आहे. तर महासागर समन्वय यंत्रणा कोणत्या संघटनेने सुरू केलेली आहे? युनेस्कोचा आंतरसरकारी समुद्रशास्त्रीय आयोग. पुढचा प्रश्न आहे, भारतामध्ये झिका विषाणूचे पहिले प्रकरण कोणत्या वर्षी नोंदवले गेलेलं आहे? तर याचे योग्य उत्तर आहे दोन हजार सोळा. तर भारतामध्ये झिका विषाणूचे पहिले प्रकरण हे दोन हजार सोळा साली जे आहे ते नोंदवलं गेलेलं आहे. याची माहिती बघा. तर पुणे जिल्ह्यात झिका विषाणूच्या वाढत्या प्रकरणामुळे सार्वजनिक आरोग्याची चिंता जी आहे ती वाढलेली आहे. दोन हजार चोवीस मध्ये भारतातील एकशे एक्कावन्न झिका प्रकरणापैकी एकशे पंचवीस पुण्यात नोंदवली गेली, ज्यामुळे आरोग्य अधिकाऱ्यांनी आणि डब्ल्यू एच ओ ने लक्ष दिलेलं आहे. झिका विषाणू संक्रमित एडिस डासांच्या चाव्याने पसरतो आणि तो गरोदर महिलांमधून बाळात संक्रमित होऊ शकतो. हे डास उष्णकटिबंधीय आणि उपोष्णकटिबंधीय प्रदेशामध्ये आढळतात. भारतात दोन हजार सोळा मध्ये गुजरातमध्ये पहिले प्रकरण जे आहे ते नोंदवलं गेलेलं होतं झिकाचं. वाढत्या संसर्गाच्या पार्श्वभूमीवर सरकारने आरोग्य निरीक्षण तीव्र केले असून विशेषतः गर्भवती महिलांवरती लक्ष केंद्रित केलेलं आहे. झिका सौम्य लक्षणासह आढळत असला तरी त्याचा प्रसार रोखण्यासाठी जनजागृती आणि प्रभावी अहवाल यंत्रणा महत्वाची आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये युगांडामधील रिसेस मॅकॉक माकडांमध्ये झिका विषाणू पहिल्यांदा ओळखला गेला. एकात्मिक रोग निगराणी कार्यक्रम I S D P ने न जन्मलेल्या मुलांमध्ये कार्य संक्रमण होण्याच्या जोखमीमुळे गर्भवती महिलांवरती लक्ष केंद्रित करून परिस्थितीवरती लक्ष जे आहे ते ठेवत आहे. कोण? I S D P हा एकात्मिक रोग निगराणी कार्यक्रम आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे जन्मलेल्या मुलामध्ये संक्रमण न होण्यासाठी ते काय करतायत की गर्भवती महिलांवरती लक्ष केंद्रित ठेवून करून परिस्थितीवरती नियंत्रण जे आहे ते ठेवत आहे. ओके, तर निश्चितपणे हा सुद्धा तुम्ही झिका विषाणूच्या संदर्भामधला प्रश्न जो आहे तो लक्षात ठेवा. तर हे दोन हजार सोळा मध्ये पहिले झिका विषाणू प्रकरण भारतामध्ये आढळलं, ते कुठे आढळलं? गुजरातमध्ये. आणि पहिल्यांदा झिका विषाणू जो आहे तो एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये युगांडामधील रिसस मॅकॉक माकडामध्ये जो आहे तो शोधला गेलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, ए एक्स फोर मिशन मध्ये खालीलपैकी कोणता देश सहभागी नाही? तर याचे योग्य उत्तर आहे चीन. तर ए एक्स फोर मिशन मध्ये चीन जो आहे हा देश जो आहे तो सहभागी नाही आहे. त्याची माहिती बघा. तर ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला हे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरती प्रवास करणारे पहिले भारतीय अंतराळवीर ठरलेले आहेत. ते एक्झिओम मिशन चार म्हणजे एक्स चार साठी निवडले गेले असून हे मिशन जे आहे एक्झिओम मिशन चार हे एक्झिओम स्पेस आणि नासा यांच्या सहकार्यानं राबवलं जात आहे. शुभांशु शुक्ला हे पुण्यातील राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीचे माजी विद्यार्थी आहेत. शुक्ला यांनी Sukhoi thirty M K I आणि M I G twenty nine म्हणजे मिग ट्वेंटी नाईन सह विविध विमानांमध्ये दोन हजार तासांपेक्षा अधिक उड्डाण केलेलं आहे आणि त्यांना रशियाच्या युरी गागारिन कॉस्मोनॉट ट्रेनिंग सेंटरमध्ये प्रशिक्षण देखील मिळालेलं आहे. एक्झिओम चार मिशनमध्ये भारत, पोलंड आणि हंगेरी या देशांचा सहभाग आहे. स्प्रिंग ट्वेंटी फाईव्ह मध्ये स्पेस एक्स क्रू ड्रॅगन यानाद्वारे हे मिशन सुरू होईल, जिथे अंतराळवीर चौदा दिवस I S S मध्ये वैज्ञानिक प्रयोग आणि संशोधन करतील. हे प्रयोग विशेषतः सूक्ष्म गुरुत्वाकर्षणाच्या जैविक प्रक्रियेवरती होणारा परिणाम तपासण्यासाठी असतील, जे भविष्यातील अंतराळ संशोधन आणि वैद्यकीय विज्ञानासाठी महत्त्वाचं ठरणार आहे. या क्रूमध्ये म्हणजे एक्झिओम मिशन चार मध्ये शुभांशु शुक्ला यांची तर निवड आहेतच, याच्यासोबतच पोलंडचे स्लोवस उझन्की, हंगेरीचे टिबोर कापू आणि युनायटेड स्टेट्सचे पेगी विटसन यांचा याच्यामध्ये समावेश आहे. मिशन युरोपियन स्पेस एजन्सी आणि जपान एक्स एरोस्पेस एक्सप्लोरेशन एजन्सीकडून मिळालेल्या प्रशिक्षणाचा लाभ जे आहे ते अंतराळवीर जे आहे ते घेणार आहेत. त्याच्यामध्ये जर्मनीतील ई एस एच्या युरोपियन अंतराळवीर केंद्रात दळणवळण प्रणाली आणि आणीबाणीच्या प्रक्रियेबद्दल जे आहे ते हे अंतराळवीर शिकणार आहेत आणि जे ए एक्स एच्या सुकुबा स्पेस सेंटरमधील प्रशिक्षण जपानी प्रयोग मॉड्यूल हे किबोवरती केंद्रित असणार आहे. तर निश्चितपणे यांची सुद्धा नाव लक्षात ठेवा, शुभांशु शुक्ला, स्लोज उझन्स्की, हंगेरीचे टिबोर कापू आणि युनायटेड स्टेटचे पेगी विटसन यांचा या एक्झाम मिशन चार मध्ये जो आहे तो समावेश आहे. आणि देश भारत, पोलंड आणि हंगेरी लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, न्यूझीलंडच्या कोणत्या पर्वताला अलीकडेच कायदेशीर व्यक्तिमत्व म्हणून जे आहे ते स्थान जे आहे ते देण्यात आलेलं आहे? तर याचं योग्य उत्तर आहे माउंट तारानाकी. लक्षात ठेवा, माउंट तारानाकी या पर्वताला न्यूझीलंडमध्ये जे आहे ते कायदेशीर व्यक्तिमत्व म्हणून स्थान जे आहे हे देण्यात आलेलं आहे. तर न्यूझीलंडच्या माउंट तारानाकीला म्हणजे तारानाकी मौगा याचं नाव आहे, तर अलीकडेच कायदेशीर व्यक्तिमत्व म्हणून याला मान्यता जी आहे ते देण्यात आलेली आहे. हा निर्णय माओरी आदिवासींच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक हक्कांना मान्यता देतो आणि पर्वताला मानवासारखे अधिकार आणि जबाबदाऱ्या प्रदान करतो. तारानाकी हा माओरींसाठी एक पूजनीय पूर्वज असून ब्रिटिश वसाहतीमुळे त्यांना ऐतिहासिक अन्याय सहन जो आहे तो करावा लागलेला होता. हा कायदा पर्वताच्या संरक्षणासाठी आणि माओरी लोकांच्या पारंपरिक व्यवस्थापन हक्कांना प्रोत्साहन देण्यासाठी करण्यात आलेला आहे. न्यूझीलंडने यापूर्वीही उरेवेरा जंगल दोन हजार चौदा आणि वांगानुई नदी दोन हजार सतरा यांना कायदेशीर व्यक्तिमत्व म्हणून स्थान जे आहे ते दिलेलं आहे. तर तारानाकी पर्वत हा माओरींचा अनेक दशकांपासूनचा आदरणीय पूर्वज आहे. पर्वत एक सुप्त ज्वालामुखी आहे जो दोन हजार पाचशे अठरा मीटरवरती उभा आहे. तारानाकी या नावाला सांस्कृतिक महत्व देखील आहे. अठराव्या आणि एकोणीसाव्या शतकात ब्रिटिशांच्या वसाहतीमुळे माओरी जमीन आणि संसाधनांचा विनियोग झाला. अठराशे चाळीस मध्ये स्वाक्षरी केलेला वैतांगींचा करार माओरी अधिकारांचे संरक्षण करण्यासाठी होता, परंतु अनेकदा त्याचं उल्लंघन देखील जे आहे ते झालेलं आपल्याला दिसून येतं. तर निश्चितपणे आंतरराष्ट्रीय घडामोडीचा प्रश्न महत्वाचा आहे, पण न्यूझीलंडच्या कोणत्या पर्वताला अलीकडे कायदेशीर व्यक्तिमत्व म्हणून स्थान जे आहे ते देण्यात आलेलं आहे, तर याचं नाव आहे माउंट तारानाकी आणि माओरी आदिवासी सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. न्यूझीलंडने यापूर्वी उरीवेरा जंगल दोन हजार चौदा आणि वांगानुई नदी दोन हजार सतरा यांना कायदेशीर व्यक्तिमत्व म्हणून स्थान जे आहे ते देण्यात आलेलं आहे.
पुढचा प्रश्न आहे, पीएम जनमन पॅकेज कोणत्या गटाच्या सामाजिक आर्थिक परिस्थितीला सुधारण्यासाठी सुरू करण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे असुरक्षित आदिवासी गट पीव्हीटीजीएस. तर या असुरक्षित आदिवासी गटासाठी यांची सामाजिक आणि आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी पीएम जनमन पॅकेज ची घोषणा जी आहे ती करण्यात आलेली आहे. तर याचं विश्लेषण बघा. पीएम जनमन पॅकेज हा भारतातील असुरक्षित आदिवासी गटांच्या सामाजिक आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये सुरू करण्यात आलेला एक पुढाकार आहे. या पॅकेजचं मुख्य उद्दिष्ट पीव्हीटीजी वस्त्यांमध्ये आवश्यक सेवांची शंभर टक्के संपृक्तता जसे घरे, पाणी, रस्ते, आरोग्य सेवा साधणे आहे. योजनेला चोवीस हजार एकशे चार कोटींचा अर्थसंकल्प आहे, ज्यामध्ये पंधरा हजार तीनशे छत्तीस कोटीचे योगदान जे आहे ते केंद्र सरकार जे आहे ते केंद्रीय जे आहे ते होणार आहे. यामध्ये एकूण अकरा प्रमुख घटक जे आहेत ते समाविष्ट आहेत, ज्यामध्ये पाणी पुरवठा, गृहनिर्माण, सौर ऊर्जा, शालेय सुविधा आणि मोबाईल वैद्यकीय युनिटचा समावेश असणार आहे. योजना तेवीस चोवीस ते पंचवीस सव्वीस या कालावधीमध्ये लागू होईल. या कालावधीसाठी आणि आदिवासी समुदायांसाठी जीवनमान सुधारण्याचा हेतू आहे. पीएम जनमन पॅकेज पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी जनजाती गौरव दिनानिमित्त सादर करण्यात आलेलं होतं. दोन हजार बावीस तेवीस केंद्रीय अर्थसंकल्पात नमूद केलेल्या प्रधानमंत्री पीव्हीटीजी विकास अभियानाचा हा एक भाग आहे. तर पीएम जनमन पॅकेज जे आहे ते असुरक्षित आदिवासी गटाच्या सामाजिक आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी सुरू करण्यात आलेलं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर अशा प्रकारचे एकूण हे प्रश्न आहेत. निश्चितपणे तुम्ही सगळा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. आणि ज्यांनी जे कोणाला आता ज्यांना कोणाला ग्रुप सी ची परीक्षा द्यायची आहे, ठीक आहे, ग्रुप सी ची परीक्षा मे मध्ये ज्यांना द्यायची आहे तर त्यांना दोन हजार चोवीसच्या जर जीके टूच्या पीडीएफ हवे असतील तर त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही जाऊन डायरेक्ट घेऊ शकता. किंवा ज्यांना जीपे करायचं आहे त्यांनी ह्या नंबरवरती करू शकता, एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव वरती तुम्हाला पीडीएफ ज्या असतील त्या पाठवल्या जातील. ठीक आहे, तर भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.